बऱ्याचदा काय होतं ना, खूप स्वामी सेवा करायची इच्छा असते पण सासरचे करून देत नाहीत. देवघरात स्वामींचा फोटोही ठेवायला आम्हाला परमिशन नाहीये. ताई माझी सासूबाई मला देवघरापर्यंत जाऊनच देत नाहीत. आहेत अशा पण फॅमिली. ताई अंतःकरण खूप तुटते पण माझा विलाजच चालत नाही. खूप स्वामी सेवा करायची वाटते पण मला काहीच करता येत नाही. घरामध्ये एवढं काम असतं, एवढं काम असतं की ताई मला सेवेसाठी टाइमच देता येत नाही. ताई मी जॉबला आहे, इच्छा खूप आहे स्वामी सेवा करायची पण मला टाइम भेटत नाही, तर मी स्वामी सेवा कशी करू? असे बरेचसे प्रश्न आपल्याकडे येत असतात. बरेचशा ताई दादा यातून जात असतात. काही काही ताई आपल्या अशा पण आहेत, ताई आम्ही नुकतं स्वामी सेवेत आलेलो आहोत, स्वामींचं आत्ताशी कुठं आम्ही सेवा करायची मनात घेतलेलं आहे, स्वामींचे अनुभव आत्ताशी आम्ही कुठं अनुभवत आहोत, पण स्वामी सेवा काय, ती कशी करायची हेच आम्हाला माहिती नाहीये. तर टेन्शन घेऊ नका, आजचा पूर्ण डिटेल्समध्ये व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. ज्यांना स्वामी सेवा करणं शक्य नाही, आता काही ताई आहेत की ताई आम्हाला घरामध्ये सेवा करून देत नाहीत, तर त्यांच्यासाठी पण सेवा कशी करू शकताय तुम्ही हे मी सांगणार आहे. त्याच्यासाठी व्हिडिओ लास्टपर्यंत पाहत राहा. नमस्कार, मी सुप्रिया, Supriya Shitole नावाने आपलं चॅनेल आहे. तर इथे छान छान आपल्या स्वामींचे सेवेकरी आपण जोडण्याचा आता प्रयत्न करत आहोत. तर आपल्या चॅनेलवरती स्वामींचे व्हिडिओज असणार आहेत. जर कोणी नवीन चॅनेलवरती आलेलं असेल, या व्हिडिओवरती आलेलं असेल तर नक्की चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ लास्टपर्यंत पहा, जेणेकरून काही पॉईंट तुमच्या उपयोगाचे असतील. आणि जरी तुम्ही स्वामी सेवेत नसताल, अजून कुठली सेवेत असताल, कुठल्या देवावरती श्रद्धा असेल, तुम्हाला त्या देवाची सेवा करता येत नाही, जसं मी स्टार्टिंगला बोलले तसं, तरी तुम्ही लास्टपर्यंत व्हिडिओ पहा, त्यातूनही तुम्हाला लक्षात येईल की तुम्ही त्या देवाची सेवा कशी करू शकताय. तर व्हिडिओ प्लीज लास्टपर्यंत पहा, कुठेही स्किप करू नका. तर आपण जाणून घेऊया नित्यसेवा म्हणजे काय. नित्यसेवा म्हणजे आपण ज्या देवाला मानतो, आपण ज्या गुरूंना मानतो, त्यांची रोजची रोज नित्य नियमाने उपासना करणे म्हणजे नित्यसेवा. ज्या घरामध्ये नित्यसेवा केली जाते, एकही दिवस सेवेमध्ये खंड पडत नाही. देवाचं नाव घेतल्याशिवाय दिवसाची सुरुवात होत नाही. उठलं की आपल्या डोळ्यासमोर आपले गुरु असतात, आपले देव म्हणजे आपण ज्यांना मानतो ते आपल्या नजरेसमोर असतात. अशा घरामध्ये आहे ना कुठल्याच गोष्टीची कमी पडणार नाही. आणि तुम्ही जर सेवा करत असाल ना देवाला, तुम्हाला काही सेवा म्हणजे आपण अंतःकरणातून आपल्या देवाला हाक मारतो, त्यांचं नामस्मरण करतो, त्यांचं उपासना करतो, त्यांच्यावरती श्रद्धा ठेवतो, विश्वास ठेवतो. अशा लोकांना आहे ना केव्हाच देवाला काही मागायची गरज नसते. फक्त श्रद्धा, विश्वास, उपासना, आराधना, साधना जे काही आहे ते तुम्ही अंतःकरणापासून करा. फक्त तुम्हाला केव्हाही काहीही मागण्याची देवापाशी गरज लागणार नाहीये. तुम्ही एवढे सुखी समाधानी होणार आहात ना फक्त उपासनेने, त्यांच्या सेवेने. त्याच्यामुळे आपल्याला आहे ना नित्यसेवा करणे आवश्यक असते. आणि जे अशी साधना, उपासना, सेवा वगैरे करतात ना त्यांच्या घरात सदैव सुख नांदत असते. आणि बऱ्याच जणांना आहे ना नित्यसेवा करणं शक्य नसतं, तर त्याच्यावरती पण मी उपाय सांगणार आहे. त्याचबरोबर आता आपण स्वामी समर्थांची सेवा करतोय तर त्यांची नित्यसेवा कशी करायची. तुम्ही स्वामी सेवेत आलेला आहात, तुम्ही केंद्रात जाताय, तुम्ही मठात जाताय, पण तुम्हाला अजूनही प्रॉपर माहिती नाहीये की ताई आम्ही स्वामींची नित्यसेवा कशी करायची, तर ती कशी करायची हे मी तुम्हाला सांगणार आहे.
आता आपण स्वामी सेवेत आहोत. आता केंद्रात आहे ना गेले की सांगतात, काय काय ताईंना केंद्रात जाणं पण शक्य होत नाही, खरंच जाणं होत नाही. अजून पण आपल्या अशा भगिनी आहेत की त्यांना केंद्रात जायला परमिशन नाहीये. आपण स्वामी सेवेकरी आहोत तर आपल्याकडं ऑफकोर्स स्वामींचा एकतरी फोटो असावा, मूर्ती असावी. काही ताईंच्या घरात फोटो मूर्ती आहे पण सेवा काय करायची हे त्यांना माहिती नसतं बरं का, आणि हे खरं आहे. फक्त मूर्ती आहे त्याला अभिषेक करायचा, तर मूर्ती आहे तुमच्या घरात ठीक आहे, पण त्याची सेवा वेगळी असते. आपण त्याची रोज पूजा करतोय. म्हणजे मी का सांगते याच्यातून वेगळा अर्थ घेऊ नका, तुम्हाला माहिती नाहीये. म्हणजे आपण फक्त मूर्तीला अभिषेक पण तुम्ही माझ्या मते करत नसणार आहे, ज्यांना सेवाच माहिती नाहीये. फक्त अक्कलकोटला गेलो, स्वामींची मूर्ती घेऊन आलो किंवा फोटो घेऊन आलो, पण आपल्या घरात सेवा होणं ही तितकंच गरजेचं आहे. आणि ज्यांना शक्य नाहीये त्यांनी काय करायचं, त्यांनी मानस पूजा करायची. मानस पूजा म्हणजे काय, अंतकरणातून केली जाणारी पूजा, स्वामींची सेवा. आणि ही पण लवकरात लवकर रुजू होते. जेवढं होईल तेवढं आपल्याला करायचं आहे. आता काही ताईंचं म्हणणं काय आलं की ताई आम्ही सासरवाशी आहोत, अजूनही माझ्या काही ताई अशा आहेत बरं का की त्यांना केंद्रात जाणं शक्य होत नाही, त्यांना देवापर्यंत पण जाणं शक्य होत नाहीये, लांब नाहीये. काही काही ताईंच्या मुलांची लग्न होत आलेली आहेत, लग्नांचा योग आलेला आहे, पण त्या ताईंना त्यांच्या सासूबाई देवघरामध्ये स्वामींचा फोटो ठेवून देत नाही. काय बोलतात, तर तू काहीतरी करतीये, तू करणी करतीये, म्हणजे असे जुन्या विचाराचे लोक अजूनही आहेत. तर त्या ताईंना मी एकच सांगू इच्छिते, तुम्हाला आता थोडक्यात सांगते, तुम्हाला 11 गुरुवार करायचे, अशा ताईंसाठी एक तर सांगते, उदाहरण देते मी. तुम्हाला जर 11 गुरुवार करायचेत पण स्वामींचा फोटो तुमच्यावर देवघरात गेला नाही पाहिजे, हे तुमच्या सासूबाईंना तर वाटते, पण तुम्हाला इच्छा आहे 11 गुरुवार करायची, तर तुम्ही एक छोटासा केंद्रात जाऊन छोटासा फोटो आणा आणि ज्या दिवशी तुम्ही पूजा अर्चा करणार आहात, उपवास करणार आहात, व्रतवैकल्य करणार आहात गुरुवारचे, त्या दिवशी सेपरेट मांडणी बाजूला करा, कारण सेवा घडणं महत्वाचं आहे. आपण प्रत्येक वेळेस स्वामींपाशी ठेवतो, पण तुम्हाला तुमच्या घरातले करून देत नसेल तर तुम्ही तुमच्या बेडरूममध्ये जाऊन करू शकताय. बरं ताई आमच्या घरात नाही चालत, फोटोच चालत नाहीये, तर काय करावं? तर त्या ताईंनी काय करायचं, देवपूजा केली, अगरबत्ती लावायची, देवपूजा चालू आहे तोपर्यंत तुम्ही स्वामींचा आपला जप करायचा, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आणि तुम्ही उठता बसता नाव घ्यावं मनामध्ये. स्वामींना जास्त कुठल्याच गोष्टींची अपेक्षा नाहीये, स्वामी आपले साधे भोळे आहेत, ते आपल्याला लगेच पावणारे आहेत. त्याच्यामुळे आहे ना मानस पूजा स्वामींना अतिशय प्रिय आहे. सर्वात प्रिय काय असेल तर स्वामींना मानस पूजा प्रिय आहे. तर तुम्ही जॉबला जरी असाल तरी तुम्ही तुमचं काम करत करत तुम्ही स्वामींचं नाव घेऊ शकताय. असं काही नाहीये की देवघर बसूनच तुम्ही स्वामींचं नाव घ्यावं. ज्यांना शक्य असेल पूजा करताना तुम्ही नाव घ्या स्वामींचं, तिथं बसून जप करा, होत होईल तेवढा जप करा. ज्यांना शक्य नसेल त्यांनी काम करत करत जरी स्वामींचं नाव घेतलं तरीही चालेल. आपल्या स्वामींना फक्त सेवा प्रिय आहे, मग तुम्ही कशीही करा, फक्त तुमच्याकडून सेवा घडणं गरजेचं आहे. कारण त्यांना पण समजलं पाहिजे ना की माझा सेवेकरी आहे या घरामध्ये. बरं आता सेवा कशी करायची हे झालं, ज्यांना शक्य नाही त्यांच्यासाठी मी सांगितलं मानस पूजा तुम्ही करू शकताय.
त्याचबरोबर स्वामींचं जप वगैरे तुम्ही कसं करू शकता किंवा जे जॉबला ताई आहेत त्या त्या काय करू शकता. ज्या जॉबला जातात त्यांनी काय करा, रोज कमीत कमी तुम्ही देवघरामध्ये दिवा तर लावू शकताय ना. जाताना एक दिवा आणि उदबत्ती तर लावू शकताय. संध्याकाळी आल्याच्या नंतर पण तुम्ही दिवा लावू शकताय. फक्त ते करताना स्वामींचं आपले नाव घ्या, बस एवढं जरी केलं तरीही चालेल. घरी आला जॉबवरून घरामध्ये तारक मंत्र लावून द्या, तुम्हाला घरामध्ये प्रसन्न वाटेल. तुम्ही घरामध्ये जे नैवेद्य स्वयंपाक वगैरे बनवसाल त्याला पण गोडी येऊन जाणार आहे. आणि गृहिणीच्या हाताला गोडी केव्हा येते, ज्यावेळेस तिचे मन शांत असते, तिचे मन तृप्त असते, एका जागी स्थिर असते, त्यावेळेसच घरातील स्वयंपाकाला रुची गोडी येत असते. त्यामुळे घरामध्ये आपण टेन्शनमध्ये असतो, पहा आपल्या मनात हजार विचार असतात, कुठलंही टेन्शन असू द्या, पण तुम्ही ज्यावेळेस स्वयंपाक करताना तारक मंत्रात इतकी ताकद आहे ना, तुम्ही टीव्हीला लावून द्या किंवा मोबाईलला लावून द्या. यूट्यूब टीव्हीला कनेक्ट आहे, आम्ही इझिली लावू शकतोय, तसं तुमचंही तुम्ही करू शकताय. इझिली टीव्हीला लावून देऊन तुमचं तुम्ही काम करू शकताय. घरामध्ये वातावरण पण एकदम पॉझिटिव्ह होऊन जाणार आहे. तर हे जॉबवाल्या ताईंचं पण झालं. आता ज्या गृहिणी आहेत माझ्यासारख्या त्यांच्यासाठी सांगते. आपल्याकडे मूर्ती आहे आणि अभिषेक आपण मूर्तीवर करत असतो. फोटोला फक्त आपण पुसून त्यांना अष्टगंध लावू शकतोय. त्याचबरोबर तुम्ही हिनात तर लावू शकताय आणि त्यांची पूजा करू शकताय. पण तुम्हाला तरी अभिषेक करायची इच्छा असेल तर तुम्ही फोटोवर अभिषेक कसा करू शकताय, फक्त फोटो स्वच्छ पुसून जागेवर ठेवून द्या आणि त्यांच्या पुढे बसून अभिषेकाचं आपले वाचन करा. अभिषेकासाठी आपण स्वामींच्या फोटोवरती अभिषेक पुरुष सुक्ताने करू शकतोय आणि ज्यांच्याकडे छोटी मूर्ती आहे ते पण पुरुष सुक्ताच्या वाचनाने अभिषेक करू शकताय. आणि ज्यांच्याकडे मोठी मूर्ती असते, आता एवढी अशी ज्यांच्याकडे मूर्ती असते मोठी, 3 इंचापेक्षा जास्त मोठी मूर्ती असले ना की पवमान सुक्त याच्या वाचनाने आपण त्या मूर्तीवरती अभिषेक करत असतो, आपल्या स्वामींवरती अभिषेक करत असतो आपण. रोजची रोज नित्य सेवा कशी करायची, सकाळी लवकर उठायचं आणि प्रत्येक गृहिणीने सकाळी लवकर उठलेलं चांगलं असतं. लवकर आंघोळ करायची, दारामध्ये सडा वगैरे मारायचा. त्याचबरोबर आपली मुलांचे टिफिन वगैरे झाले की बाकीचं काम तसंच बाजूला ठेवायचं, पण पहिले सेवेला यायचं. माझं तर डेली तसंच असतं. पहिली आपली स्वामींची सेवा आपल्याकडून घडली पाहिजे आहे. देवपूजा करायची, स्वामींना अभिषेक करायचा. मूर्ती मोठी असेल तर रोजची रोज अभिषेक करा. छोटी मूर्ती अभिषेक म्हणजे आपण वाचनाने आणि पाण्याने अभिषेक करायचा. रोज पंचामृताने करा असं मी सांगत नाहीये, कारण छोट्या मूर्तीला नुसतं आपण पाण्याने जरी धुवून काढलं, चमचा आणि पाण्याने धुवून काढलं तरीही चालतं. पण 3 इंचापेक्षा ज्यावेळेस आपल्या देवघरामध्ये मोठी मूर्ती असते त्यावेळेस आपल्याला आहे ना पवमान सुक्ताच्या वाचनाने अभिषेक करावाच लागत असतो. एक दिवसही खंड पडून चालत नाही. आणि काही काही ताईंना अजून एक गोष्ट माहिती नाहीये बरं का. आता काहींचं काय होतं, लग्न होतं त्या बाहेर पडतात, म्हणजे बाहेर पडतात म्हणजे हजबंड जॉबला असेल तर त्यांच्या पाठीमागे त्यांना जावंच लागतं. तर त्यांना माहिती नसतं की देवपूजा करताना प्रथम दिवा अगोदर प्रज्वलित करायचा असतो, नंतर न बाकीच्या म्हणजे पूजा जी आपण अभिषेक वगैरे करणार आहोत ते नंतर करायचं असतं. अगोदर देवपूजा करायची नंतर दिवा प्रज्वलित करायचा असं करायचं नाही. आणि दिवा केव्हाही प्रज्वलित करताना त्याच्याखाली थोडीशी अक्षदा ठेवले ना चांगलं असतं. दिव्याखाली अक्षदा ठेवायच्या, हळदी कुंकू लावायचं दिव्याला पण, आणि दिवा प्रज्वलित करायचा. दिव्यालाही एखादं फुल व्हायचं, नसेल फुल तर राहू द्या. अभिषेक करून घ्यायचा. अभिषेक केल्यानंतर ना स्वामींना हिनात तर लावायचं, अष्टगंध लावायचं. आणि काही ताई चुका करतात बरं का, या स्वामींना हळदी कुंकू लावतात, तर ही सर्वात मोठी चूक आहे या सेवेतली. तर हळदी कुंकू न लावता आहे ना स्वामींना अष्टगंध लावा. स्वामींना अष्टगंध अतिशय प्रिय आहे. एखादे पिवळे फूल भेटले तर पिवळे फूल वाहा. पिवळे फूल नाहीये ताई आमच्याकडे फुलेच नसतात, काही हरकत नाही. आठवड्यातून एखादा वार ठरवा आणि फुले घेऊन येत जा. आणि फुले आपण 10 रुपयाची जरी आणली ना भरपूर येतात आणि फ्रीजमध्ये कमीत कमी 4 दिवस तरी फुले इझिली राहून जातात. तर तुम्ही फुले वाहू शकताय. त्याचबरोबर रोजच पंचपक्वानाचा नैवेद्य दाखवा असं काही नाहीये. तुम्ही जे काही घरात बनवसाल ते तुम्ही नैवेद्य दाखवू शकताय. तरीही तेही शक्य नसेल तर तुम्ही साखर ठेवा, दूध साखर ठेवा, केळ ठेवा, एखादा अजून फळ ठेवू शकताय तुमच्या इच्छेने, किंवा काजू बदाम जे काही आपल्या घरात ड्रायफ्रुट्स असतात ते ठेवले तरीही चालतील. जे तुम्हाला शक्य असेल ते मनोभावे ठेवा. एखादा पाण्याचा पेला भरून ठेवायचा असतो. आता नित्यसेवा करतोय तर आपल्याकडे नित्यसेवेचं पुस्तक असतं, मी तुम्हाला बाजूला दाखवून देईल. नित्यसेवेचे पुस्तक असणं आवश्यक आहे का, त्याच्यात आपल्याला स्वामींच्या आरत्या पण असतात. त्याचबरोबर आपल्याकडे स्वामी चरित्र असणं आवश्यक आहे आणि एक जपमाळ, या गोष्टी असणं आवश्यक आहे. हे झालं. आता तुम्ही तुमचं जी दिनचर्या आहे ते तुमचं आवरून घेतलं तरीही चालेल. परत स्वामींपुढे यायचं, दिवा प्रज्वलित करायचा. आणि जी मानस पूजा करतात ना त्यांच्या घरात रोज तर सगळ्यांच्याच घरात अखंड दिवा प्रज्वलित राहिला पाहिजे नाही, पण जे मानस पूजा करतात त्यांनी तरी कमीत कमी आहे ना अखंड दिवा घरामध्ये प्रज्वलित ठेवण्याचा प्रयत्न करा. आणि जे जॉबला जातात ताई तर त्यांनी त्यांची काळजी घेऊन दिवा प्रज्वलित ठेवण्याचा प्रयत्न करा, का तर त्या दिवसभर घरात नसणार आहेत, त्यामुळे कुठली हानी होऊ नये या दृष्टिकोनातून तुम्ही तुमची काळजी घेऊन तुम्हाला जसं शक्य आहे तसा दिवा प्रज्वलित करा. या सेवेमध्ये स्वामींचा जप खूप महत्त्वाचा असतो. 11 माळी जप आपल्याला रोजची रोज करायचा आहे, कारण या 11 माळीमध्ये पण खूप महत्त्व आहे आणि जी शेवटची माळ असते ती आपल्या स्वतःसाठी असते, त्यामुळे 11 माळी करणं आपल्याला गरजेचं आहे. ते झालं. त्यानंतर ना आपल्याला 11 वेळा तारक मंत्र बोलायचं आहे. 11 वेळा तारक मंत्र झाल्याच्या नंतर ना आपल्याला आहे ना स्वामी चरित्र या पोथीतले आपल्याला रोज नित्य नियमाने 3 अध्याय वाचन करायचे आहे. एका दिवशी 3 अध्याय वाचायचे, रोज 3-3 अध्याय वाचले की 7 दिवसात आपले एक पारायण पूर्ण होऊन जात असतं, कारण त्या पोथीमध्ये 21 अध्याय आहेत. आणि पूजा करताना आहे ना आपल्याला घरामध्ये एक तरी कापूर आपल्याला जाळायचा आहे. तुम्ही कापूर भीमसेनी वापरला तर एकदम अतिउत्तम, आणि तो शक्य नसेल तर आपला साधा कापूर वापरला तरीही चालेल. याने आहे ना घरामध्ये निगेटिव्हिटी अजिबात राहणार नाहीये, घरातलं वातावरण पॉझिटिव्ह राहणार आहे. एखादी व्यक्ती जरी वाईट दृष्टिकोनातून आपल्या घरी आले ना तरी तिचा पिछा तिथली तिथं सुटून जाणार आहे. उमरेच्या आतमध्ये ती व्यक्ती येऊ शकत नाही, किंवा तिचा दृष्टिकोन, ती व्यक्ती आत आली तरी तिचा वाईट दृष्टिकोन आपल्या घराच्या आतमध्ये आपल्या उमऱ्याला ओलांडून आपल्या घरामध्ये येणार नाही.
त्यामुळे रोज आहे ना धूप दीप आवर्जून करायचं आहे आपल्याला. तिली संध्याच्या टायमिंगला पण धूप जाळायची आहे. आपण पाहते मार्केटमध्ये भेटतो पहा की कोळश्यावरती आपण ते धूप जाळतो, तर ती पूर्ण घरामध्ये फिरवायची. आणि कोळसा असं काही नाही की चुलीतलाच असावा, आपण कोळसे आणायचे, विकत भेटतात आता, ते गॅसवरती पण पेटतात. गॅसवरती ठेवायचा, 2 मिनिटात तो फुलतो आणि त्याच्यानंतर ना त्याच्यावरती ती धूप टाकायची, त्याची पावडर बनवायची, ती टाकायची. त्यांनी पण पॉझिटिव्हिटी घरात यायला खूप मदत होते, खूप म्हणजे खूप. तर हे पण तुम्ही करू शकता. ताईंचा प्रश्न असेल, ताई आमच्याकडे जपमाळ नाहीये, तर तुम्ही काय करा, जपमाळ नाहीये तुमच्याकडे तर तुम्ही 2 उदबत्ती लावा. त्या उदबत्ती संपतोपर्यंत तुम्ही जप करा, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ. आणि ते शक्य नसेल, आता काय होतं उदबत्ती लावल्यावरती घरात धूर पण जास्त होतो, काही काहींना नाही जमत का, तर धूर पण चालू आहे आणि सेवा पण करायची. आपण श्री स्वामी समर्थ बोलताना धूर आतमध्ये पण जातो, त्याच्यामुळे तुम्ही 20 मिनिटं घड्याळामध्ये लावून जप केला तरीही चालेल. पण उदबत्तीचं खूप महत्व आहे. उदबत्ती सेवा करताना घरामध्ये पेटलेलीच असावी. दिवा आपल्या घरामध्ये सेवा करताना प्रज्वलितच असावा, नाही तर सेवेचा उपयोग नाहीये, कारण दिवा आपल्या सेवेला साक्षी नाहीये. त्यामुळे दिवा आणि उदबत्ती दोन्हीही सेवा करताना पाहिजेनच आहेत. जी रक्षा बनते आपल्या सेवेची, तर ती रक्षा, उदबत्तीची जी रक्षा असते पडलेली, तर ती टाकून न देता एका डब्बीमध्ये भरून ठेवायची, कारण तिच्यामध्ये भरपूर ताकद जमा झालेली असते आणि तिचा उपयोग केव्हा होईल कोणाला माहिती पाहिजे नसेल तर नक्की मला कमेंट करून सांगा, यावरतीही व्हिडिओ बनवला जाईल. तर आता काही ताईंचं म्हणणं येईल, ताई आमच्या घरात सारखं नॉनव्हेज होतं तर सेवा कशी करायची? तर ज्या दिवशी घरामध्ये नॉनव्हेज होणार आहे त्या दिवशी आपल्याला काहीच सेवा करायची नाहीये. जे नॉनव्हेज घरात येण्याच्या अगोदर तुम्ही नैवेद्य वगैरे बनवून दाखवू शकताय, आरती करू शकताय, बाकी काही सेवा करायची आहे ते तुम्ही करू शकताय. पण ज्यावेळेस नॉनव्हेज उंबऱ्याच्या आपल्या आतमध्ये येईल त्यावेळेस घरामध्ये आपल्याला देवाचं सेवा काहीच करायची नाहीये, देवाला हात लावायलाही जायचं नाहीये. काय असेल ते अगोदरच करून घ्यायचं. ताई मी नॉनव्हेज खात नाही पण मला बनवावं लागतं, पण तुम्ही ते नॉनव्हेजला हात लावलेलंच आहे ना, त्याच्यामुळे सेवेकडे आपल्याला जायचं नाहीये. काय असेल ते तुम्ही अगोदरच करून घ्यायचं. एक दिवस सेवेला खंड झाला तरीही चालेल, पण नॉनव्हेज खाऊन त्या पोथीला आपल्या महाराजांपाशी जायचं नाहीये आपल्याला. हे पहा, आपलं आयुष्य आहे, आयुष्यात खूप संकट असतात, खूप वादळ असतात. कुणाच्या न एकही व्यक्ती असं नाहीये की ताई बिना टेन्शनचा मी आहे, मी तर सुखी आहे, असं कोणच नाहीये. अहो आपल्या घरातलं जरी टेन्शन नसलं तरी आपल्याला टेन्शन देणारे बाहेरचे पण असतात. त्यामुळे अशी एकही व्यक्ती नाहीये की ताई मी एकदम सुखी आहे. का असं कोण सुखी? खरंच असेल तर कमेंट करा. आणि स्वामींच्या कृपेने खरंच छान आहे. ज्यावेळेस स्वामी सेवा करतो ना त्यावेळेस आपल्याला मनाची शांती लागते आणि आपण जगाचा विचार करणं बंद करतो, त्यामुळे आपण सुखी राहतो. पण टेन्शन प्रत्येकाच्या मागं असतं आणि या टेन्शन मधून जर बाहेर निघायचं असेल ना तर आपल्याला सेवा आणि नामस्मरण करणं पूर्ण चालू करावं लागणार. म्हणजे पूर्ण म्हणजे आहे ना की मी म्हणत नाही की दिवसभर तुम्ही नामस्मरणच करा, तुमचं कामधंदा सोडून द्या, घरातील हाकलून देतील आपल्याला, असं करू नका. होईल तेवढीच सेवा करायची आहे, फक्त अंतकरणातून करायची आहे, स्वामींना हाक मारायची आहे आणि नित्यसेवा करा, नित्यसेवेचा अनुभव घ्या.
एवढा मोठा अनुभव येईल तुम्हाला की तुम्ही या सेवेतून बाहेरच पडू शकत नाहीये. स्वामी सेवेत येणं सोपं आहे, पण स्वामी सेवेत टिकून राहणं त्याहूनही कठीण आहे. त्यामुळे टिकायचं कसं, काय करायचं हे तुमच्या हातात आहे. ताई मी सेवा करायला लागले, माझ्या घरात आवडत नाही अहो, घरातल्यांना जमतच नाहीये, सारखं बोलतात हे काय सेवा सेवा, जमत नाहीये ना, त्यांच्या विरुद्ध करू नका, तुम्ही मानस पूजा करा, अंतकरणातून सेवा करा. पण काय होतं, ते तुम्हाला बोलतायत तर पाप त्यांना लागते. त्याच्यामुळे होतं होईल तेवढं आपलं जेवढं जमल तेवढंच करा. आणि आपण सेवेकरी आहोत हे चार लोकांच्यात केव्हाही मिरवायचं नाही. मी ही सेवा केली, मी ती सेवा, तुम्ही सेवेकरी घडवा, पण तुम्ही काय केलं हे सांगत बसू नका जगाला. मी हे केलं ते केलं. हो, तुम्ही शिकवा त्यांना. आता मी कसं तुम्हाला सांगते की तुम्ही ही सेवा करा, ती सेवा करा, तुम्ही त्यांना सांगू शकताय. पण मी हे करते, मी ते करते, मी स्वामींचं एवढं करते, काही उपयोग नाही बरं का ताई. आपण केव्हाही दान धर्म करा, गुपित करा, उघडकीस आणून उपयोग होत नाही. सगळं ते जमीनदोस्त होत असतं, जमिनीत जात असतं, आपल्याला काहीच भेटत नाही. सेवा करताना केव्हाही खाली आसन घ्यायचं, बिना आसनाची सेवा केव्हाही कुठलीही करायची नसते. बसताना प्रथम खाली आसन असावं. जगामध्ये कितीही श्रीमंत माणूस असू द्या बरं का, त्याच्या आयुष्यात समस्या, अडथळे, संकटे ही येतच असतात. आणि मोठ्यातलं मोठं संकट जर टाळून न्यायचं असेल ना, तर सेवा करणं खूप आवश्यक आहे, खूप म्हणजे खूप आवश्यक आहे. तुम्ही मृत्यूच्या दारात तुमची एखादी व्यक्ती असेल ना, तरीही स्वामी त्याला माघारी आणणार आहेत. एवढी ताकद आपल्या सेवेत आहे. आता माझ्या एका मैत्रिणीचा अनुभव सांगते, ती पण व्हिडिओ पाहणार आहे हा, तर मी नाव नाही घेत तरी पण बरं का. तर तिला आहे ना स्वामी सेवा करायची खूप इच्छा होती आणि स्वामी प्रत्येक गोष्ट बदलतात हे मी या व्हिडिओतून तुम्हाला सांगते. खूप इच्छा होती तिच्या मनामध्ये की मी स्वामी सेवा कर का, तर ती माझी व्हिडिओ पण पाहायची आणि तिच्यापासून केंद्र आहे ना खूप जवळ होतं, पण तिचे घरचे तिला जाऊन देत नव्हते. तिच्या मिस्टरांना ती घराच्या बाहेर पडलेली आवडत नसायचं, सेवा केलेली आवडत नसायचं. मग तिच्या मनात आलं की बाबा मला सेवा करायची. पण तिने काय केलं, जे आमचे मुख्य सर आहेत त्यांच्याकडे जाऊन मी तिला सांगितलं असं असं पुस्तक घेऊन ये, तू बोलले तुला नाही जाऊन देत तर ठीक आहे, तू घरात सेवा कर आणि स्वामींना बोल म्हटलं तू की माझी इच्छा अशी अशी आहे म्हणून. मी आरतीला जायचे तर तिला वाटायचं की तिला पण आरतीला यायला भेटावं म्हणून, तिची खूप इच्छा होती. तिला पण वाटायचं की आम्ही पण आरतीला यावं म्हणून. मग तिने आपलं स्वामी चरित्र सारामृत सरांकडून घेऊन आली, जे केंद्रातले सर आहेत त्यांच्याकडून, आणि तिला सांगितलं मी की तू अशा अशा प्रकारे वाचन कर. तिने वाचन केलं आणि त्या पोतीला बोलली की मला तुमच्या आरतीला यायचं आहे, मला एक तरी आरती तुमची केंद्रात येऊन करायचं आहे. तर चक्क म्हणजे चक्क इतका मोठा चमत्कार झाला की तिचे मिस्टर तिला स्वतःहून बोलले की तू आरतीला जाऊ शकतीस. म्हणजे हा चमत्कार घडत असतो आपल्या आयुष्यामध्ये ज्यावेळेस आपण सेवेत येतो. आणि खरंच आपण
ज्यावेळेस अंतःकरणातून सेवा करतो ना, तर मार्ग दाखवायला आपले स्वामी येत असतात. तर तिला आहे ना तिच्या मनातली इच्छा पूर्ण झाली. म्हणजे मी तुम्हाला असे उदाहरण का देते की हो, म्हणजे कितीही घरामध्ये विचित्र कंडिशन असेल तरीही देव आपल्या घरातल्यांची पण म्हणजे विचार बदलण्याला मदत करतात.
म्हणजे आणि आपली मुलं ज्यावेळेस आपण केंद्रात घेऊन जातो ना त्यावेळेस आपली मुलं केव्हाही चुकीच्या मार्गाला जाणार नाहीयेत. आता बालसंस्कार केंद्र पण चालू आहे आपल्या केंद्रामध्ये, त्यामुळे ज्या ताईंचे छोटी छोटी मुलं असतील तर तुम्ही ती मुलंही घेऊन जाऊ शकताय केंद्रामध्ये. तिथं सेवा दिल्या जातात, मुलांकडूनही सेवा करून घेतल्या जातात. ज्यांना करून घरात सेवा करून देत नाही त्यांनी मानसपूजा करा, घरामध्ये अखंड दीप प्रज्वलित करा. आणि व्हिडिओ संपलेला नाही अजून, पंचमहायज्ञ कसा आहे सेवेतलेच एक भाग आहे तो, ते पण मी लास्टला सांगणार आहे कोणी काय करायचं. आणि जे सेवेकरी आहेत, छोटाही मोठा शक्य नाही, छोटा तुम्ही एवढूसाच केंद्रात फोटो देतात, तो फोटो जरी तुम्ही तुमच्या जवळ ठेवा, मिस्टरांच्या जवळ ठेवा किंवा घरात पूजेमध्ये ठेवा. स्टार्टिंगला माझ्याकडे एवढाच फोटो होता बरं का, एवढ्या फोटोपासून माझी स्टार्टिंग झालेली आहे सेवेला. आणि मी आज 5 वर्ष झालं मी स्वामी सेवेत आलेले आहे आणि मला स्वामींना केव्हाच काही मागावे लागलेले नाही, केव्हाच काहीच मी स्वामींना मागितलेले नाही. 11 गुरुवार चालू आहेत पण मी स्वतःसाठी केव्हाच काही मागत नाही. स्वामींनी मला केंद्रात गेल्यापासून एवढं भरभरून दिलंय ना, काहीच मागायची गरज लागत नाही. त्यामुळे सेवा करा, सेवेकरी व्हा आणि स्वतः अनुभव घ्या. तुमच्या पैशाचे प्रॉब्लेम सुटणार आहेत, सेवेने तुमचे पैशाचे प्रॉब्लेम सुटणार आहेत, घरात सुख शांती समृद्धी नांदणार आहे, घरातलं वातावरण पॉझिटिव्ह होणार आहे. आणि आपल्याबद्दल जर कोणी चुकीचा विचार करत असेल ना तर स्वामी त्यांना शिक्षा देतात, हे पण खरं आहे, याचे अनुभव पण मी घेतलेले आहेत. आपण सेवेकरी आहोत, <coughs> आपण शुद्ध अंतःकरणाने फक्त सेवा करायची. आपल्याबद्दल कोण काय बोलते पाठीमागे लक्ष द्यायचं नाही. आपले डोळे कुठे आहेत? पुढे. आणि डोळ्यांनी फक्त आपल्याला स्वामींना पाहायचं आहे, आपल्याला स्वामींची सेवा करायची आहे आणि सेवेकरी घडवायचे आहेत, मुलांवरती संस्कार घडवायचे आहेत तर केंद्रात जावा. मुले तुमची केव्हाही वाईट मार्गाला जाणार नाहीयेत. आता पंचमहायज्ञ हा एक सेवेचाच भाग आहे. सकाळी उठायचं, गॅस पेटवला की एक कागदाची चिटोरी घ्यायची, एवढं एवढंच पेपर घ्यायचा, तूप घ्यायचं, गाईचं तूप घ्यायचं, थोडंसं त्याला घ्यायचं आणि पेपरवरती गॅस पेटवून गॅसवरती ठेवून द्यायचं. अग्नियज्ञ, पहिला यज्ञ सकाळी सकाळी अग्नियज्ञ होऊन गेला. देवपूजा झाली की उमऱ्याच्या बाहेर चिमूटभर साखर ठेवायची मुंग्यांना. 12 वाजल्याच्या नंतर न घास ठेवायचा कावळ्याला, घराच्या बाहेर ठेवा किंवा टेरेसवर ठेवा, पोर्चमध्ये ठेवा, जेणेकरून तो कावळा येऊन तो घेऊन जाईल. आता काही ताई जॉबला आहेत, ताई आम्ही लवकर जातो, मग 12च्या नंतर कसं शक्य आहे, तुम्ही जाताना ठेवून गेला तरीही चालेल. आपल्याकडे कावळा येतो बघा, माझ्या घरी कावळा येतो, त्याला सवय लागलेली आहे, तो बरोबर 4 वाजता येणार आणि तो घास खाऊन जाणार. केव्हा शक्य झालं तर एखाद्या व्हिडिओमध्ये नक्की मी क्लिप दाखवेल. तर तुम्ही कावळ्याला एक घास ठेवायचा आहे. घास म्हणजे एखादा बिस्किट ठेवा, चपाती ठेवा, चपातीचा तो तुकडा ठेवा किंवा भाकरीचा तुकडा ठेवा, आपल्याला ते करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला रोज शक्य असेल ना तर तुम्ही गाईला घास ठेवा, चतकोर चपाती दिली तिला नेऊन तरीही चालेल, किंवा एखादी छोटीशी फुलका बनवला तिला घास दिला तरीही चालेल. ताई आम्हाला शक्य होत नाही, आमच्याकडे गाईच नाही, आणि खरंच तर मला पण शक्य होत नाही. तर अशा ताईंनी काय करायचं, केंद्रामध्ये गाईच्या नावाने दान करायचं, तर तो पैसा सगळा वरती जातो, जिथं गाईंचे, तर तिथं जाऊन ही सेवा केली जाते.
गाईचा घास झाला. आणि अतिथी देवो भव, ज्यावेळी आपल्या घरात कोणी येईल त्याला निर्मुखी जाऊन द्यायचं नाही. चहा पाणी नाश्ता, पाहुणे असतील तर आपल्यात ऑब्विसली जेवण होतं, पण सहज कोणाला आता एखादी मैत्रीण आली, तिला बडबड केली, बोलले बोलले बोलले, पण तिला तशीच पाठवली, उपयोग नाही. स्वामी सेवेचा उपयोग नाही. बोलवा, आवर्जून या म्हणा, त्यांचं मानसन्मान करा. मानसन्मान म्हणजे हातपाय धुवा काय तसलं नाही. आपण जे मुखातून चार शब्द गोड बोलू यातूनच खूप मोठा त्यांचा मानसन्मान होत असतो. त्यामुळे आपली वाणी पण छान ठेवा. येणाऱ्या व्यक्तीला पण असं वाटलं नाही पाहिजे की मी हिच्या घरी उगीच आलोय. ती येताना पण प्रसन्न मनाने आतमध्ये आली पाहिजे आणि जाताना पण प्रसन्न मनानेच बाहेर गेली पाहिजे. या बोला, त्यांना चहा करा. चहा नाही घेतला तर एखादं एक दोन बिस्किट खायला द्या, किंवा घरामध्ये काही ना काही छोटं मोठं आपल्या मुलांमुळे असतंच, त्यांना ते खायला द्या. लहान मुलं जर आपल्या मुलांकडे खेळायला आली तर त्यांना चॉकलेट द्या, बिस्किट द्या. याने आहे ना अतिथी देवो भव म्हणजे पाहुण्यांचा मान सन्मान केला जातो. आणि ही सेवा पण सर्वात महत्त्वाची आहे आपल्याला या सेवेमध्ये, नित्यसेवेमध्ये. या सर्व गोष्टी आहेत ना, तुम्ही करून पहा, अनुभव तुम्हाला येणार आहे. एवढी शक्ती तुमच्या पाठीमागे उभे राहणार आहे ना, एवढी ताकद तुमच्या हातामध्ये निर्माण होईल, एवढा स्वामींचा कृपाआशीर्वाद तुमच्या पाठीमागे उभा होणार आहे ना की तुम्हाला कुठल्याच गोष्टीच्या आयुष्यात कमी पडणार नाहीये. आपण जर आणि सेवेमुळे आहे ना शक्यतो करून 99% आपल्याला दवाखान्याची पायरी तर चढावीच लागत नाही. आणि हे पहा, आपलं शरीर आहे, शरीर हे केव्हा ना केव्हा जाणार आहे, त्याला कोणी म्हणजे पकडून ठेवू शकत नाही की नाही ह्याला काहीच होणार नाहीये, हा एकदम स्ट्रॉंग राहणार आहे की काय, असं होऊ शकत नाही. दुखणी वातावरणानुसार येतच असतात, पण सेवेमुळे एवढं पण भयंकर दुखणं आपल्याला होणार नाही की त्यातून आपण जायची वेळ येऊ. ही सेवेची गॅरंटी आहे, हे तुम्हाला मी सांगते. त्यामुळे सेवा करा. आपले हसबंड बाहेर जातात, जॉब निमित्त जातात, तर ते सुखरूप माघारी यावे यासाठी सेवा करा. आपली मुलं शिक्षणासाठी बाहेर जातात यासाठी सेवा करा की ते व्यवस्थित असावेत, त्यांना कुठल्या अडचणी नसाव्यात, घरी येताना व्यवस्थित यावे. सेवा यासाठी करायची असते. सेवा फक्त करायची म्हणून करायची नाही, सेवेचा अनुभव तेवढा मोठा आहे. सेवा केल्याने आपल्या आयुष्यात कुठलीच गोष्टीला कमी पडत नाही. तुम्हाला सुख पैशात नसतं बरं का, पैसा आवश्यक आहे आयुष्यात, पण घरातील लोक ज्यावेळेस सुखी समाधानी असतात ना त्यावेळेस आपण सुखी समाधानी असतो. आणि आपण सुखी समाधानी असेल तर लक्ष्मी आपल्या घरातली प्रसन्न असणार आहे. आणि आपण सगळे व्यवस्थित राहिलो, लक्ष्मी प्रसन्न राहिली तर पैसा ऑब्विसली आपल्या हातात असणार आहे. त्यामुळे सेवा करा. सेवेची ताकद ही नक्की तुमच्या पाठीमागे उभे राहणार आहे. आणि नित्यसेवा म्हणजे काय हे थोडक्यात लक्षात आले असेल. स्वामींची पूजा करायची, अभिषेक करायचा, 11 माळी जप करायचा, तारक मंत्र 11 वेळा बोलायचा, स्वामी चरित्र सारामृतले 3 अध्याय नित्य नियमाने वाचायचे, घरात धूपदीप प्रज्वलित करायचा, पंचमहायज्ञ करायचे, गाईला घास, कावळ्याला घास, पाहुणे रावळे आले त्यांना चहा नाश्ता, लहान मुलांना चहा बिस्किट वगैरे द्यायचे कोण आलेलं असेल तर. त्याचबरोबर मुंग्यांना चिमूटभर साखर आपल्याला उंबऱ्याच्या बाहेर ठेवायची आहे आणि अग्नियाग करायचा आहे.
ह्या छोट्या छोट्या गोष्टी तर तुमच्या लक्षातच आलेल्या आहेत. आणि ज्या माझ्या ताई भगिनींची इच्छा आहे, मनापासून इच्छा आहे स्वामींची केंद्रात जाऊन एक तरी आरती करावी, त्या ताईंनी नक्की मी सांगितली या प्रकारे सेवा करा, नक्की तुम्हाला अनुभव पाहायला भेटणार आहे. चला मग झालेली सेवा आपल्या स्वामींचरणी आपण रुजू करूयात आणि आजचा व्हिडिओ थांबवूयात. व्हिडिओ जर आवडला असेल, कोणाच्या उपयोगाचा असेल तर नक्की शेअर करा. माझा व्हिडिओ व्हायरल व्हावा म्हणून नाही, आपला सेवेकरी आपण घडवायचा आहे, त्याच्यासाठी व्हिडिओ शेअर करा. आणि तुम्हीही आपण ज्यावेळेस आता ही मी सेवा करते बरं का, मी फक्त सेवा करते, सेवेकरी घडवण्याचा माझा प्रयत्न आहे. मला कुठं व्हायरल व्हायची वगैरे गरज नाहीये, फक्त आपली सेवेकरी आणि ही मी सेवा घेतलेली आहे ती तुम्हाला सांगत आहे, जो अनुभव मी घेते ते मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे. त्यामुळं माझ्यासारखे पुण्य तुम्हीही कमवा. आज माझ्या चॅनलवरती काही ठराविक लोक आलेले आहेत, त्यातील पुढे काही जाणार आहेत, पाठीमागे काही राहणार आहेत. काही जण व्हिडिओ पाहून बाजूला पण झालेले असतील आणि जे आतापर्यंत आलेले आहेत ते माझ्या मते स्वामींचे सेवेकरीच असणार आहेत. तर चला मग असेच व्हिडिओ शेअर करा, आपल्या ताईंना, तुमच्या बहिणीला करा, जावेला करू शकताय तुम्ही, तुम्ही तुमच्या आई जर सेवेत नसेल तर तुम्ही त्यांनाही करू शकताय. तुम्हाला माहिती आहे का, माझ्या आजी सासूबाई सुद्धा माझ्याकडे आल्या तर व्हिडिओ पाहतात माझे, देवाचे, त्यांना आवडतात, तर त्यांनी आपले व्हिडिओ पाहून स्वामींचे जप चालू केलेले आहेत. अजून काय अनुभव द्यायचा तुम्हाला? लाईट पण गेली, सत्य आहे. झालेली सेवा मी स्वामींच्या रुजू करते आणि आजचा व्हिडिओ थांबवते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.